नमस्कार मित्रांनो, हिवाळी अधिवेशन चालू असता तर या विधानसभामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांचा आवाज मांडणं दिला सोडून आणि या ठिकाणी विचित्रच प्रकार त्या ठिकाणी दिसून येत आहे. असे अनेक प्रसंग त्या ठिकाणी आखाड्याचे दिसून येत आहे. आत्ताच एक दोन दिवसापूर्वी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा रमी खेळताना सोशल मीडियावर रोहित पवार यांनी व्हिडिओ व्हायरल केला आणि हा व्हिडिओ पाहून अनेक विरोधकांनी त्यांच्यावर टीका केल्या की शेतकऱ्या आत्महत्या करत आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी होत नाही, शेतकऱ्यांना युरिया मिळत नाही व पावसाने या ठिकाणी दडी मारलेली आहे. अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या असताना हा कृषी मंत्री त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या समस्या मांडणं दिलं सोडून आणि रमी खेळताना त्या ठिकाणी तो व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर दुसरा प्रकार, 2-4 दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड हे दोन्ही ज्येष्ठ नेते आहे, यांचाही एकमेकांना धक्काबुक्कीचा व्हिडिओ त्या विधानसभेमधील सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर आमदार रोहित पवार एका पोलिसांना त्या ठिकाणी आरेकारेच्या भाषेत बोलताना दिसून आले. तर मित्रांनो, हे प्रतिष्ठित यांना जाण नाही आहे का, का आपण एक जिम्मेदार व्यक्तिमत्व आहात आणि आपली जिम्मेदारी काय? नेमकं आपण ह्या लोकांना विधानसभेवर पाठवत आहात, हे त्यांचं चुकतं का आपलं चुकतं? कारण आपण ह्या लोकांना निवडून कोणत्या कारणानं देतो हेच या ठिकाणी कळत नाही. कारण या लोकांमध्ये आपण नेमकं याचं सामाजिक कार्य पाहतात, राजकारण पाहतात का यांची डिग्री त्या ठिकाणी पाहतात का तुम्ही या लोकांना यांची दारू, मटण, पैसा घेऊन या ठिकाणी या लोकांना निवडून देत आहात, हे या ठिकाणी समजत नाही. कारण कुठेतरी गोरगरीब शेतकऱ्यांचा आवाज मांडणं दिला सोडून आणि विचित्रच प्रकार या विधानसभेमध्ये दिसून येत आहे. कुठेतरी या लोकांना एक पैशा अडक्याचा माज या ठिकाणी दिसून येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे की मी हे संविधान चांगल्या प्रकारे या ठिकाणी लिहिलेलं आहे, पण हेच संविधान जर एखाद्या वाईट हातात गेलं तर याचा तेवढाच दुष्परिणाम या ठिकाणी होईल. कारण खरे गोरगरिबाचा आवाज मांडणं सोडून या ठिकाणी लबाडलूचे भांडकुदळ लोक त्या विधानसभामध्ये पाठवले जातात आणि गरिबाचा मुद्दा बाजूला राहून यांच्या वैयक्तिक राजकीय पोळी भाजण्याचं काम हे राजकीय लोक या ठिकाणी करत आहे. तर मित्रांनो, वेळी सावधान व्हा. जो माणूस गोरगरीब शेतकऱ्यांचा, शोषित पीडितांचा आवाज म्हणून विधानसभेत गरिबांचा आवाज उठवेल, अशाच माणसाला आपण निवडून द्या. आपण काय करतो, ऐन निवडणुकीच्या टायमाला 1 किलो मटण, एक दारूची बॉटल आणि 500 रुपये घेतो आणि अशा चुकीच्या माणसाला आपण विधानसभेवर निवडून देतो आणि मग ते भांडणं करतात, त्या ठिकाणी रमी खेळतात. त्या ठिकाणी जे पोलीस लोक 24 तास ड्युटी करतात त्यांना लोक घाबरतात आणि तेच आमदार त्या पोलिसांना त्या ठिकाणी बोलताना दिसून येत आहे. मग नेमकं वचपा पोलिसांचा आहे की राजकारणी लोकांचा हे या ठिकाणी दिसून येत नाही. तर अशा या लोकांवर आळा घालण्यासाठी आपण वेळी सावधान व्हा. धन्यवाद.